सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर आणि याबाबत GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. थकीत वेतन अदा करणेबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 27 जून 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका 765/2024मधील विशेष शिक्षक यांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते नोव्हेंबर 2023पर्यंत करण्यात आलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी 16,24,831 रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यात सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. तसेच थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच कोणतीही अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. सदरचा निधी राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदरचा निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अवर सचिव कक्ष अधिकारी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तसेच वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक 7/4/2025मध्ये नमूद केलेल्या सर्व अटींची पूर्तता होत आहे. सदरचे अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरिता अटी शर्ती या शासन निर्णयात नमूद केल्या आहेत. तर असा हा शासन निर्णय या ठिकाणी पाहू शकता.